पहिली माझी ओवी ग त्या दि बा बाबांना ग, ज्यांनी दिस दाखविले हे सोनियाचे.
मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन रायगडामध्ये 13 जानेवारी 1926 रोजी सोनेरी पहाट झाली आणि समस्त भूमिपुत्रांना त्यांचा कैवारी मिळाला. जन्मला सूर्य आगरी कोळ्यांचा आहे. जन्मला सूर्य आगरी कोळ्यांचा, कराडी कुणबींचा, प्रकल्पग्रस्तांचा, वाली गरिबांचा, भूमिपुत्रांचा, भूमिपुत्रांचा. घडविला त्यांनी नवा इतिहास, सिडकोला आली बघा र जाग जी जी जी. अहो मंडळी, कोण होते दि.बा. पाटील? अरे, ज्यांच्या भाषणाने दिल्लीचे तख्तही हादरायचे. अरे, भल्या भल्यांना घाम फुटायचा आणि ज्या माणसामध्ये राष्ट्रीय पातळीवर कायदा बदलण्याची ताकद होती, असे गरिबांचे लढवय्ये नेते दि.बा. पाटील. आणि अशा दिबांचा जन्म कुठे झाला? धन्य धन्य उरण शहर, धन्य धन्य उरण शहर, जासईकर फार सुंदर. त्या समाजाची ज्योत जन्म घेई,
समाजाची ज्योत जन्म घेई.
बाळू बाबा पिता धन्य होई, हर्षली माता नागीबाई र जी जी जी.
हर्षली माता नागीबाई र जी, हर्षली माता नागीबाई र जी.
मंडळी, दिबांची घरची परिस्थिती बेताची होती, तरी दिबा मोठ्या जिद्दीने शिकले. बालपण गेले कष्टात नाही थाटात, केली परिस्थितीवर मात, बनले ते वकील थाटात, समाजाचे वकील थाटात. आणि वकिली पूर्ण झाल्यानंतर 1952 साली कुलाबा म्हणजेच आताचा रायगड बोर्डाच्या निवडणुकीमध्ये दिबांनी पदार्पण केले आणि प्रचंड बहुमताने विजयी देखील झाले. परंतु संयुक्त महाराष्ट्रासाठी त्यांनी या पदाचा राजीनामा दिला आणि मुंबई महाराष्ट्राला मिळावी यासाठी एका वर्षाचा तुरुंगवास देखील भोगला. अहो, काही जण बोलतायत, कोण होते दि.बा. पाटील? अरे दादा, एखादा माणूस साधा सदस्य जरी झाला ना, तरी त्याच्या सात पिढ्या बसून खातील एवढा कमवून ठेवतो. परंतु दिबा नगराध्यक्ष, आमदार, खासदार, विरोधी पक्षनेते आणि महाराष्ट्रातील एक उत्कृष्ट संसदपटू असून देखील स्वतःच असं राहण्यासाठी साधं घर देखील नव्हतं या माणसाचं. अहो.